फार सिरियस आयुष्य जगू नका. इथं किती चांगलं वागा, 100 पैकी 100 गुण कोणी देत नाही. थोडा आपल्या मस्तीत जीवन जगा, आनंदात स्वच्छंदी विहार करत. कष्ट आपल्या बापदादाचे आपले, ताण लोकांचा घेऊन राहिले. काही काही माणसं सिरियस झाले एकदम. <laughs> तू हसून घे, अटॅक येईन तुला एखाद्या दिवशी. हे काही वेळोवेळी मिळत नाही. तुझ्या बापाची जहागीरदारी थोडीच आहे. सकाळी चांगले दिसायचे माणसं, दुपारी बंद पडलं. हे काही सांगता येतं का? विशाल महाराज खोले आहे तोपर्यंत आहे. थांबलं थांबलं, लोक म्हणतील म्हणत होता बरा pingla. मी माझ्या आनंदाकरता, मी माझी जिरवण्याकरताच म्हणतोय रोज. ती दोनदा, एकदा म्हणून ते होत नाही. हेच pingla नावाचं प्रकरण म्हणता म्हणता सर्वसामान्य कुटुंबातलं पोरगं दुबईला जाऊन pingla म्हणून आलं. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. या महाराष्ट्र मंडळाचं जेवढं महाराष्ट्र राज्यातली लोक अमेरिकेला राहता त्यांचं रितसर पत्र आहे मला अमेरिकेचं. हाच pingla नावाचा प्रकार आम्हाला एकदा अमेरिकेत गाजवायचा आहे, तुम्ही अमेरिकेला या. इथली स्थानिक लोक सुद्धा अमेरिकेतून, आम्ही अशी सिस्टीम पाहिली की जिथं आम्ही मराठी बोलायचो, इंग्रजी ऐकवायचो. सिस्टीम एवढ्या आयुष्यात कधी कागद पाहिले नव्हते तेवढ्या अरेबियन देशातल्या त्या काढलेल्या, काय म्हणतात त्याला, परमिशनचे कागद होते. आज मी सकाळी कारेगावला कीर्तन केलं. मराठी पोरगो, तो म्हटला, महाराज माझा व्यापार दुबईत आहे. मी तर अवाक झालो, म्हटलं तुझा व्यापार दुबई, काय व्यापार आहे? तो म्हटला बरेच व्यापार आहे, माझी कंपनी आहे दुबईला. इथून ह्युंडाई कंपनीच्या पोकलँड, JCB तिकडं त्याचे प्रोडक्शन नाही, कंपन्या नाही, मग मी इकडून पाठवतो, तिकडं खरेदी होते माझ्या कंपनी थ्रू, त्यांच्या नावावरती होतं, त्यांना त्या विकत घेता येतं. पण म्हणे आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा जोही तिकडचा माणूस येईल तो त्यांच्या भाषेत विचारतो, आणि त्यांचं विचारणं एवढंच असतं, वो जनवरी में जो कार्यक्रम हुआ था वो आपका ही था? त्यांना कळत नाही ते काय होतं, कीर्तन होतं का pingla होता का काय होतं. पण ते म्हणतात हो बहुत अच्छा था. मला 21 जानेवारीला दुबईत कीर्तन होतं, 22 जानेवारीचं निमंत्रण अयोध्येचं होतं. देशातले 7,000 लोक त्या निमंत्रणात होते, त्या 7,000त माझा नंबर होता. बरं, आपण काही प्रयत्न केले नाही, कोणा पुढाऱ्याला फोन नाही, आपल्या ते कोष्टकातच बसत नाही अजिबात. फोन बिन तो विषयच नाही आपला. मी आहे ते फोन मी घेऊ शकत नाही, तर फोन कोणाला कधी करू. पण निमंत्रण आलं, जायचं म्हटलं. पण दुबईचा प्रोग्राम ठरलेला. ते म्हटलं काय झालं तरी pinglaले इकडे बोलवाच दुबईवाले. म्हटलं दुबई झाली पाहिजे आणि अयोध्याही झाली पाहिजे. काय माझे योग सरळ बा. ज्या दिवशी दुबईत कीर्तन केलं त्या माझं कीर्तन होतं 2:15ला, 2:15 ते 3:15 असा एक तास होता मला. <clears throat> मी 45 मिनिट ठेवले माझी, 15 मिनिटं कमी केले. असं वाटायचं आता आपली अयोध्या काही वारी होत नाही. भगवंत तो हा न करी ते काही देवाच्या मनात आला तो काही करू शकतो महाराज. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अहो फक्त 6 दिवस आधी दुबई टू लखनौ विमान ओपन झालं.
दुबई टू लखनौ. मला आमच्या अमोलने फोन केला. म्हटलं काय बोलतोय तू अमोल? अरे मी दररोज चेक करतो. अरे म्हटलं तुम्ही बघा. बघितलं. अरे म्हटलं तिकीट हे सगळं फ्रॉड वाटतंय. आप्पा 8,000 रुपये तिकीट फक्त. कोण्या अँगलनं कोष्टकात बसायचं ते? जिथं मी लाख रुपये द्यायला तयार झालो असतो तिथं 8,000 रुपये तिकीट. मी फक्त दुबईहून लखनौला 8,000त आलो, विदेशातून आपल्या देशात. देवाच्या मनात आणलं ना काहीही होऊ शकतं, काहीही. फक्त त्याच्यावर जबाबदारी सोडा. असं झुरणीला लागू नका, इकडं मिळेल इकडं मिळेल इकडे मिळेल, काय मिळणार आहे कोणाला?